Welcome friends, Aku's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण एक अत्यंत वेगळी रेसिपी करत आहोत, ती म्हणजे दाल भेंडी. बघताय तुम्ही, मी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर लसूण आहे, अद्रक आहे, मिरची आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे आणि एक अर्ध्या तासापूर्वी मी ही तूरडाळ भिजवून घेतलेली आहे. तिला अजून आपल्याला भिजत ठेवायची आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला ही भेंडी मस्तपैकी उभी चिरून घ्यायची आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, मी या भेंड्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. त्यासोबत कांदा पण मी आता चिरलेला आहे. आता आपल्याला मिक्सरमधनं लसूण, अद्रक आणि मिरची यांची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि नंतर लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. बघत राहा Aku's Kitchen. फ्रेंड्स, बघताय मी पॅन ठेवलेला आहे गॅसवर. आता याच्यात आपण कांदा टाकून घेऊया. कांदा आणि भेंडी आपल्याला याच्यात छान आपल्याला परतून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत. मग आपण त्याला कुकरमधनं काढून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आता लालसर झालं आहे. आता आपण भेंडी टाकून घेऊया. चांगलं व्यवस्थित ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी लो मीडियम ठेवलेला आहे. भेंडी आपली मऊ झाली पाहिजे थोडीशी, म्हणजे ती कुकरमध्ये चांगली शिजेल. बघा, आपली भेंडी आता एकदम मऊ अशी झालेली आहे. आता आपण हा पॅन काढून घेऊया आणि कुकरमध्ये तडका लावून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. मी आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि आता आपण त्यात थोडीशी मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडलेली आहे. आता आपण त्यात आपली भेंडी जी आहे ती ॲड करून घेऊया. भेंडीला आपण आता फोडणी दिलेली आहे. आता आपण आपले सर्व मसाले याच्यामध्ये ॲड करून घेऊया. सगळ्यात आधी हळद, त्याच्यानंतर धने पावडर, आणि आपला जो आपण अद्रक मिरची लसूणचा केला होता त्याची पेस्ट, त्याला चांगला आता मिक्स करून घ्यायचं आहे. वा, खूप छान सुगंध असा येतोय. नक्की करून बघा, खूप आवडेल सगळ्यांना ही भाजी. कोथिंबीर ती देखील आपण आता ॲड केलेली आहे. आणि लगेच आपली डाळ पण आपण ह्याच्यात टाकून घेऊया. आणि मीठ, मीठ आत्ता चवीपुरतं टाकायचं आहे, लागलं तर आपण नंतर घेऊ शकतो. चांगलं मिक्स करून घ्या आणि मंद आचेवर ह्याला आता आपल्याला होऊ द्यायचं आहे. ह्याच्यात मी आता थोडंसं पाणी देखील ॲड करून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. मी जवळपास अर्ध कुकर भरून पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता ह्याला आपण झाकण लावून घेऊया. तीन शिट्ट्या आपण काढून घेतलेल्या आहेत आणि आता आपली रेसिपी तयार आहे. आता हिला आपण काढून घेऊया. फ्रेंड्स बघा, गरमागरम आपली दाल भेंडी रेडी टू ईट. एकदा नक्की करून बघा, घरातल्या सगळ्यांना आवडेल. अत्यंत सुंदर अशी रेसिपी आहे, थोडी हटके आहे. नक्की करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. नक्की आम्ही आपली वाट पाहतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.